प्राचीन काळापासून पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेण्याची पतीची मानसिकता दिसून येते. काळ बदलला, स्त्री घराबाहेर पडू लागली. विविध ठिकाणी जाताना परपुरुषांशी कामानिमित्त संपर्क येऊ लागला. या बदलत्या परिस्थितीत अनेक पतींच्या मनात अनाठाई गैरसमज निर्माण होऊ लागले. अशा संशयी बापाची मनोभूमिका डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी संशयी बाप या कवितेत प्रभावीपणे उलगडली आहे. ऐकूया कविता संशयी बाप. का बोलते याच्या त्याच्याशी असे म्हणून केव्हाही बाप आईच्या तोंडाला कुलूप लावतो. का बोलतेस याच्या त्याच्याशी असं म्हणून केव्हाही बाप आईच्या तोंडाला कुलूप लावतो. ती साध्या कुरिअरवाल्याशी बोलताना बापाच्या मनावर परिणाम होतो. ती साध्या कुरिअरवाल्याशी बोलताना बापाच्या मनावर परिणाम होतो. बाप प्रेमाचा देखावा करतो, त्याच्या मनात मात्र संशय बळावतो. जसा विषारी किडा डोक्यात वळवळतो. बाप प्रेमाचा देखावा करतो, त्याच्या मनात मात्र संशय बळावतो. जसा विषारी किडा डोक्यात वळवळतो. तिला टाकून पाडून बोलतो, तेव्हा बाप असं का करतो काहीच अर्थ लागत नसतो. तिला टाकून पाडून बोलतो, तेव्हा बाप असं का करतो काहीच अर्थ लागत नसतो. आई खुंट्याला बांधलेल्या गायीसारखी खाली मान घालून मूक राहते. आई खुंट्याला बांधलेल्या गायीसारखी खाली मान घालून मूक राहते. चोरी केली नसतानाही तिला का म्हणून बापाकडून शिक्षा मिळते कुठलंच काही कळत नसते. चोरी केली नसतानाही तिला का म्हणून बापाकडून शिक्षा मिळते कुठलंच काही कळत नसते. ती नेहमी मोबाईलवर ऑनलाईन असते, तेव्हा कोणाशी चॅटिंग करते म्हणून बापाची तिरपी नजर तिच्याकडे जाते. ती नेहमी मोबाईल ऑनलाईन असते, तेव्हा कोणाशी चॅटिंग करते म्हणून बापाची तिरपी नजर तिच्याकडे जाते. ती मोबाईलवर बोलत राहते तेव्हा त्याची नस तडकते आणि मनात संशयाची लाट उसळते. ती मोबाईलवर बोलत राहते तेव्हा त्याची नस तडकते आणि मनात संशयाची लाट उसळते.
काय करते एवढं मोबाईलवर, कामधंदे नाही का काही, असं म्हणून बाप संतापून बोलतो. बिचारीचा जीव खालीवर होतो. काय करते एवढं मोबाईलवर, कामधंदे नाही का काही, असं म्हणून बाप संतापून बोलतो. बिचारेचा जीव खालीवर होतो. रिकामे धंदे करशील तर हात पायच मोडीन म्हणतो. तिच्यासाठी लक्ष्मण रेषा मारतो, पण स्वतः जसा गायी मागे बैल फिरतो. रिकामे धंदे करशील तर हात पायच मोडीन म्हणतो. तिच्यासाठी लक्ष्मण रेषा मारतो, पण स्वतः जसा गायी मागे बैल फिरतो. घरी येऊन गेला कोणी तर त्याचा तिळपापड होतो. मांत्रिकाने झपाटलेल्याला कबलवावं तसा बाप आईला छळतो. घरी येऊन गेला कोणी तर त्याचा तिळपापड होतो. मांत्रिकाने झपाटलेल्याला कबलवावं तसा बाप आईला छळतो. मुलाबाळाच्या शपथा घेऊन आई तसं काहीच नाही म्हणते, पण संशयाच्या भूतामुळे बापाची बुद्धी गहाण पडते. मुलाबाळाच्या शपथा घेऊन आई तसं काहीच नाही म्हणते, पण संशयाच्या भूतामुळे बापाची बुद्धी गहाण पडते. बाजारात दिसला कोणी तिच्या ऑफिसातील माणूस तर बाप त्याला पाखरू समजतो आणि खाणार तर नाही कणूस म्हणून विचारात पडतो. बाजारात दिसला कोणी तिच्या ऑफिसातील माणूस तर बाप त्याला पाखरू समजतो आणि खाणार तर नाही कणूस म्हणून विचारात पडतो. आई जसे शेतातील उभे पीक समजतो, आई जसे शेतातील उभे पीक समजतो, गुराढारांच्या संशयानं उगीच तिची राखण करतो, भ्रमविकृतीनं पछाडून जातो. गुराढोरांच्या संशयानं उगीच तिची राखण करतो, भ्रमविकृतीनं पछाडून जातो. स्त्री स्वातंत्र्याच्या गप्पा मारत बाप तिला माणसांपासून दूर ठेवतो. स्त्री स्वातंत्र्याच्या गप्पा मारत बाप तिला माणसांपासून दूर ठेवतो. घराबाहेर पडलेल्या आईचे नेहमी लोकेशन विचारतो, स्वतः मात्र दुसरीचे लोकेशन घेतो.
घराबाहेर पडलेल्या आईचे नेहमी लोकेशन विचारतो, स्वतः मात्र दुसरीचे लोकेशन घेतो. बाप फार नौटंकी करतो, एखाद्या सोंगाड्यासारखा वाटतो आणि घरात तमाशा घालतो, वरतून साळसुदासारखा दिसतो. बाप फार नौटंकी करतो, एखाद्या सोंगाड्यासारखा वाटतो आणि घरात तमाशा घालतो, वरतून साळसुदासारखा दिसतो. मनोविकाराचा बळी बाप आईला छळतो, त्याची नजर वहिमी तिला खुंट्याला बांधतो. मनोविकाराचा बळी बाप आईला छळतो, त्याची नजर वहिमी तिला खुंट्याला बांधतो.